रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात आणि त्यासोबतच आपण आज ब्लॉगला जरा उशीर झाला आज हे व्हायला, पोस्ट व्हायला असं म्हटलं तरी चालेल. आणि दुसरं म्हणजे आजच्या ब्लॉगमध्ये मी संक्रांतीला काय काय बनवलं आहे, आता हे तुम्ही सगळं पहिल्यांदाच बघताय, मग शेवटपर्यंत ब्लॉग बघताय की नाही माहीत नाही, पण एवढं सारे मी पाऊच बनवलेले आहेत. आणि या पाऊचबद्दल सांगायचं म्हटलं ना तर खरं सांगू मी ना वाणाला <laughs> हे झाल्याच्या नंतर पुढं दाखवते काय देणार होते मी वाणामध्ये. पण ते मी बाहेर काढलं तर मला असं आठवलं की फार कमी प्रमाणात आहे ते माझ्याकडं, मग ते देऊन होणार नाही. आता फ्रेंड सर्कल म्हणण्यापेक्षा शेजारी पाजारी इथले जवळचे आणि कॉलनीमधले बरेच सारे वाढलेले आहेत, त्यामुळं लिमिटेड लोकांना बोलवून चालणार नाही. त्यामुळं असं ठरवलं की बऱ्यापैकी लोकांना आपण भरपूर लोकांना बोलवूयात आणि हळदी कुंकू करूयात. आता हळदी कुंकू माझं कुठं होतं हे मला काही अजून माहिती नाही आहे, म्हणजे आमचा वेगळा प्लॅन आहे पण तो मी तुम्हाला आत्ता नाही सांगणार. तर माझ्याकडं ना ह्या ज्या वस्तू होत्या ना ह्या खूप दिवस झाले, म्हणजे हे जे बीट्स काय म्हणतात ह्याला, तुम्ही काय म्हणता मला माहीत नाही, ते खूप दिवसाचे होते माझ्याकडं. आणि ही बॉटलही म्हणजे स्टिकची बॉटल पण ना त्याच वेळेची आहे माझ्याकडं, अजून मी तिचा वापर नाही केलेला. मग मी हे सगळे पाऊच शिवले. आता ब्लाऊज शिवायचा जो व्हिडिओ आहे तो थोडासा मी ह्याच्यामध्ये ॲड करेन, कारण मी खूप सारा काढलेला नाही आहे पाऊचचा व्हिडिओ. आणि त्यामुळं मग हे जे पाऊचेस सगळे आहेत ना मी बनवून घेतले आणि बनवून घेतल्याच्यानंतर ह्याला मी सगळ्यांना आता हे लावत आहे. आता हे आहे म्हणून तसं तर मी काय ठरवलं होतं माहिती आहे का, मी असं ठरवलं होतं की आपण ह्याला ना हे आणायचं, फॅब्रिक पेंटिंगचं सामान आणायचं आणि ह्याच्यावर शिवमकडून, शिवम माझा छान पेंट पण करतो, म्हणजे पेंट पण करतो आणि तो डिझाईन पण छान काढतो. म्हणून मी ठरवलं होतं की छान असं ह्या पाऊचवर असं स्वास्तिक वगैरे असं काहीतरी काढायचं. पण आणि असं झालेलं आहे की माझ्याकडे हे मला आठवलं म्हणून मग मी ह्याचा योग्य उपयोग व्हावा. आणि बरेच दिवस झाले हे माझ्याकडे आहे ह्याचा. आता ही फॅशन पण गेली, ज्यावेळेला मला माहिती नव्हतं इतकं ह्या शिलाईमधलं ना त्यावेळेला मी हे आणलेलं होतं. आणि जो गम जो आहे ना फार म्हणजे गम पण बरेच दिवसापूर्वीचा आहे. आता सगळ्यांना मी पहिले लावून घेते सगळे. आणि थोडक्यात म्हटलं तर हे झालेलं आहे माझं काम. आणि 300 रुपये मी यांच्याकडून घेतले होते. मी म्हटलं होतं मी काहीतरी सणा बायकांना द्यायला काहीतरी आणते, ते 300 रुपये माझ्याकडून खर्च झाले. आता 300 रुपये खर्च झाले तर आपण काहीतरी जुगाड केला पाहिजे ना, म्हणून मग मी हे माझ्या ब्लाऊज पीसमधलं कापड आहे आणि हे मी हे बनवायसाठी आणलं होतं. ह्याच्यातले 3 पाऊच झालेले आहे. आणि हे पण माझा स्वतःचा ब्लाऊज शिवला होता ह्यातला, एक लाल कलरचा आईचा होता वेल्वेटचा, आणि हे दोन माझ्या ब्लाऊजमधले कपडे आहेत. उरलेल्या कपड्यांपासून मी इतकं छान असं पाउचेस बनवलेले आहेत जे मला वाणाला द्यायला कामाला येतील. आणि ह्या सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना काही नाही काही मी लावणार आहे थोडंफार थोडंफार प्रमाणात. आता हे जे सगळे माझ्याकडे आता जे उघडे म्हणजे जे बंद हे आहेत ना असे ओपन झालेले, ते सगळे मी लावून टाकणार आहे, कारण याचा काहीच उपयोग म्हणजे ह्यानी हे छान दिसते आणि फॅब्रिक पेंटिंगला अजून वेगळे त्या पाऊचला पैसे गेले असते माझ्या आणायला. म्हणून मग मी आता ठरवलेलं आहे की आहे याचाच उपयोग करायचा आणि काही जास्त फंदात नाही पडायचं. आता हे एकच राहिले, ह्याला जे मॅचिंग होईल ना हे आहे ह्याला, हे आहे ह्याला, पण ह्याला मॅचिंग होईल असं काही वाटत नाही. पण आपण बघूयात, जे काही आहे ते शिल्लक लावून टाकूयात, जेणेकरून हे पण कामामध्ये येईल आणि उपयोग पण होईल. आता मी तर सगळ्या बायका आल्या ना बायकांना त्यांना म्हणणार आहे तुमच्या मनानेच तुम्हाला जे आवडेल ना ते तुम्ही घ्या. <laughs> म्हणजे कोणाला असं वाटायला नको की मला हे आलं आणि तुला ते आलं. मी सगळ्यांना ज्याच्या त्याच्या आपल्या आपल्या मनाने देणार आहे. आता मला असं वाटत आहे की याला हे जो गम जो आहे ना याच्यामध्ये अजिबात गम नाही आहे. मला पहिलं तर गम आणावं लागेल आणि गम आणून याचं सगळेच मला म्हणजे हे सगळे चिटकवावे लागतील. आता भरपूर साऱ्या बायका आपल्या आपल्या पद्धतीने खूप काही काही तर खूप मोठ्या मोठ्या वस्तू देतात. आता काल आमच्या भाभी इथल्या सांगत होते की त्यांच्या बहिणीनी तर काय म्हणजे त्यांच्या बहिणीनी तर हे दिले, चप्पल वाटल्यात सगळ्यांना एक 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 एक, म्हणजे एक प्रत्येकी एक चप्पल वाटली. छान आहे जे ते आपल्या आपल्या पद्धतीने करते. पण मी दरवर्षीच हेच आणतात वाणाला काहीतरी काहीतरी द्यायला, पण मी ह्यावर्षी मी स्वतः बनवलेलं आहे. म्हणजे मला पण असं वाटलं की आपण बनवायला पाहिजे आणि त्या दृष्टीने हे इतकं छान झालेलं आहे. तर आता ह्याला मी गम वगैरे आणते आणि हे व्यवस्थित असं ठेवून देते. आता ब्लॉग आजचा आपला खूप छोटा झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अशा छोट्या छोट्या वस्तू बनवून बघा. आता मला असं वाटतं की ह्यातला कुठला आईला ठेवू आणि सासूबाईला कुठला ठेवू असं झालं आहे मला. सासूबाईला कुठला देऊ आणि माझ्या आईला कुठला देऊ असं झालं. हे असं केलेलं आहे याला, ह्याला हे असं आहे, ह्याला काहीला एक पाऊच आहे, काहीला दोन पाऊच आहेत, काहीला तीन झालेले आहेत. म्हणजे ज्याचं कापड जसं असेल ना, आता ह्याला दोन पाऊच झालेले आहेत. ह्याच्यामध्ये ATM card बसू शकतं किंवा एक 400-500 रुपये तर नक्कीच नक्की बसू शकतील ह्याच्यामध्ये. असं हे पाऊच झालेलं आहे. आणि ह्यातले सगळेच मला बऱ्यापैकी सगळेच आवडलेले आहेत. पण सगळ्यात आवडलेला जो आहे तो हा लाल कलरचा खूप आवडला आहे मला आणि त्याच्यानंतर हा छोटासा, हे दोन भरपूर मला प्रमाणात म्हणजे भरपूर मला आवडलेले आहेत. आता बघूयात. मी नेहमीच म्हणजे वाण काढून ठेवते सगळ्याच्या नावचं. हे पहिलं तर देवीला एक वाण काढून ठेवते आणि त्यानंतर आता जाऊ आहे एक जावेला जाईल माझ्या, परत मी आठवणीने जावेला बोलवते हळदी कुंकाला. आता यावेळेस ती जरा लांब गेलेली आहे तरी पण मी तिला बोलवणार आहे. एक जावेला, एक आईला आणि एक सासूबाईला काढून ठेवून, माझी बहीण आहे इथं जवळ, तिला वेळ भेटला तर ती येईल.
असे. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं ना आणि एक छान कमेंट केली आणि लाईक केलं ना, तर नवीन नवीन व्हिडिओ बनायला आपल्यालाही मूड येतो. तर तुम्ही सपोर्ट करा. तर सगळ्यांना लावून झालेले आहे, एकही वाया गेलेलं नाही आणि ह्याच्यामध्येच भरपूर सारं निघाला गम, त्यामुळं काही विषय नाही आहे. आणि माझ्याकडे ना खरं सांगायचं म्हटलं तर ह्या डब्या होत्या, भरपूर साऱ्या होत्या माझ्याकडं. मी विचार करत होते की ह्या डब्या वाणामध्ये द्याव्या. मी म्हणलं ना, दरवेळेस शिवमच्या पप्पाच आणतात वाण द्यायला, काय नाही काय. मी कधीच वाण आणायला जात नाही, मी पहिल्यांदाच वाण बनवलेलं आहे. त्यामुळं ह्या आणि ह्या <coughs> छोट्या छोट्या वस्तू पण कामाला येऊन जातात. याच्यामध्ये मी ठरवलं होतं की अशी रिकामी नाही द्यायची, याच्यामध्ये काहीतरी द्यायचं ठरलं होतं, म्हणजे जेणेकरून आपल्या महिलांना जे उपयोगात येईल ना ते कुठली पण एखादी वस्तू द्यायचं ठरलं होतं. म्हणजे भले काही असो, माझ्या पद्धतीने मी ठरवलं होतं. म्हणजे ज्या काजू बदाम म्हणा किंवा मनुके म्हणा किंवा त्याऐवजी साखर जरी डबा भरून दिली तरी ती साखर उपयोगातच येईल. सगळ्यात महत्त्वाचं उपयोगात येणं आहे. आता कुणी दिलं ह्याच्याशी मला म्हणजे हे असं नाही, हे असल्या वस्तू एवढ्या महागाच्या आणाव्या लागतात. आता ही 70-80 रुपयापर्यंत भेटलं असेल आणि असले हे जे आहे ना 70-80 रुपयापर्यंतचं, हे माझ्याकडं असलं 5 आहेत, 5 म्हणजे. आणि तर फ्रीज ह्याच्यामध्ये कपाटामध्ये ठेवले आहेत, 5 आहेत ह्या वस्तू. इतक्या महागाच्या आणाव्या लागतात आणि ह्या अशाच परत राहतात, म्हणजे नाही का अशाच कपाटातच राहतात. त्याचे पण जे पाची आहेत ना त्याचे मी कागद पण नाही काढलेले, कागदसुद्धा काढलेले नाही आहेत अजून, असेच आहेत. मग अशा जर वस्तू आपण काय दिल्या, ह्याच्यामध्ये काही वस्तू दिली तर आता ह्या छोट्याशा भरणीमध्ये छोट्याशा ओवा, जिरा, बडीशोप ज्या पण छोट्या छोट्या वस्तू आहेत, खायचा सोडा किंवा सोडा, बाकीचे काही ज्या वस्तू छोट्या छोट्या आहेत, जिरा, ओवा, बडीशोप असं फ्रीजमध्ये ठेवायला कामाला येईल. त्यामुळे मी असं ठरवलं होतं की या वस्तू द्यायच्या. पण ह्या वस्तू मला वाटतं ह्या 8च आहेत आणि ही 9वी आहे, हिचं झाकण नाही आहे सापडत, I don't know कुठं गेलं. पण त्यानंतर त्या वस्तू कामाला येतात. आणि मी कुठलीही द्या, एक डबाभर डाळ दिली तरी ह्याच्यामध्ये 250 म्हणजे एक 125 ग्रामपर्यंत डाळ बसेल, 125 ग्राम तरी ती डाळ उपयोगाला येईल. तसं एवढा खर्च करून ह्या वस्तू कामाला येत नाहीत असं मला तरी वाटतंय. आता तेही प्रेमानेच दिले हळदी कुंकाला खूप इथल्या शेजारच्यांनी, त्याच्या मागे एवढे मोठे खर्च झाले, पण ह्या वस्तू कामाला येतात. हेही आवडीने बायका वापरतील आणि ह्याच्यामध्ये पैसे ठेवतील आणि पैसे ठेवल्याच्या नंतर कुठेही ठेवायला येईल, हे पर्समध्ये ठेवायला येईल किंवा काही बायकांना अशी सवय असती तिथेही ठेवतील त्या. हां, आता प्रश्न आहे की हे टोचेल थोडंसं, त्यामुळे त्यांनी तिथं नाही ठेवावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि दुसरं म्हणजे ह्याचाही ह्यामुळं आणि ह्यातल्या ज्या बाकी भरण्या होत्या ना, भरण्या मला वाटतं 12 होत नाही, 8 आणि एक 20 एक भरण्या असतील, 20 तरी होत्या भरण्या, 20-22 होत्या भरण्या, 2 डझन का 24 होत्या, 22 होत्या, 22मधल्या मी 6 आईला दिल्या, 6 माझ्या सासूबाईंना दिल्या आणि त्यानंतर 2-3 अशाच इथं कोणाला तरी दिल्या असतील, त्यामुळे ह्या भरण्या संपल्या आणि त्यामुळे मला हे बनवावं लागलं. तर चला बाय.